सालाबादप्रमाणे यावर्षी गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होतो आहे. वाडीवऱ्हेत पोलीस ठाणे हद्दीतील वालदेवी धरण हे नाशिक शहरालगत असून पिंपळद ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीचे ठरावानुसार गेल्या चार वर्षांपासून नाशिक महानगरपालिका हद्दीतील सिडको, अंबड, पाथर्डी, बिल्होळी आणि इत्यादी आजूबाजूचे ग्रामीण भागातील घरगुती आणि गणेश मंडळांचे गणेशमूर्ती आणि गणेश भक्त यांना वालदेवी धरणावर गणेश विसर्जनाकरिता बंदी घालण्यात आलेली आहे. वालदेवी धरणातील पाण्याचा गावातील ग्रामस्थांना पिण्या पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापर होतो. या कारणास्तव पिंपळद ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं वालदेवी धरणावर गणेश विसर्जन करण्यास विरोध दर्शवलेला असून धरणावर गणेश मूर्तीचे विसर्जनास बंदी घातलेली आहे. याबाबत वाडिवरे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी माहिती दिली.
चालू असलेल्या गणेशोत्सवामध्ये वाडीवरे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गणेश मूर्ती विसर्जनासाठी वालदेवी धरणावरती लोक, नाशिक शहरातील लोकांचं येण्याचं प्रमाण मागचे रेकॉर्ड पाहता भरपूर आहे. तर प्रशासनाने, ग्रामसभेने आणि प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे की वालदेवी धरणावरती विसर्जनासाठी मनाई करणे आणि त्या ग्रामसभेचा निर्णय हा जिल्हा परिषद पातळीवरती आणि जिल्हा जिल्हाधिकारी पातळीवरती त्यांनी कळवलेला आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने, कारण वालदेवी धरणामध्ये सुरक्षिततेच्या उपाययोजना काही नाही आहेत, लोक कुठेही कशाही प्रकारे विसर्जनासाठी जातील आणि यापूर्वी या ठिकाणी यापूर्वी या ठिकाणी अपघात घडलेले आहेत पाण्यामध्ये बुडून, कारण लोकांना पाण्याचा अंदाज येत नाही आणि मग मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. त्या पार्श्वभूमीवर अपघात होऊ नये, गणेश मूर्तींची विटंबना किंवा गणेश मूर्तींचं निर्माल्य यामुळे प्रदूषण होऊ नये, या सगळ्या कारणांसाठी ग्रामसभेने घेतलेल्या निर्णयाला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी या त्यांना समर्थन म्हणजे त्यांना मदत करायचं ठरलेलं आहे. त्यामुळे वालदेवी धरणाच्या पाण्यामध्ये धरणावरती गणेश मूर्ती विसर्जनासाठी कुठल्याही गणेश मंडळांनी इथं येऊ नये असं पोलीस आणि जिल्हा प्रशासन, महसूल प्रशासन, जिल्हा परिषद यांच्या वतीने आवाहन करतो. कारण या ठिकाणी सुरक्षेचे उपाय नाहीत. विनाकारण आपला जीव धोक्यात घालू नका. वालदेवी धरणावरती गणेश मूर्ती विसर्जनासाठी येण्याचं टाळावं. आपण सोयीस्कर अशा ठिकाणी जिथे कुठे प्रशासनाने व्यवस्था करून दिलेली आहे, जेणेकरून तुमचा जीव सुरक्षित राहील. गणेशोत्सवाचा आणि गणेश विसर्जनाचा आनंद नक्कीच घ्या, परंतु आपल्या सुरक्षेची देखील काळजी घ्या.
जलप्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रशु प्रदूषणसुद्धा या सर्व गोष्टी या ठिकाणी घडत असल्याने आणि मरण्याचं प्रमाण हे जास्त असल्यानं आणि दुसरी गोष्ट गणपतीचं जे विसर्जन झाल्यानंतर जे सांगाडे असतात आणि पाणी ज्यावेळेस खाली ओसरतं मग ते असलेले सांगाड्याचं जे अवशेष दिसतात ते या ठिकाणी विटंबना झाल्यासारखं या ठिकाणी समाजामध्ये एक वेगळी माहिती जाते आणि त्यामुळं एक कुठेतरी गावची बदनामी आणि पोलिसांचे बी थोडंसं बदनामी सारखा ती परिस्थिती होत असल्यानं आणि गावाचा जो रस्ता आहे तो एकेरी आहे. या ठिकाणी यातायात मोठी प्रमाणात असल्यामुळं दळणवळण जे मोठ्या प्रमाणात होत असतं, भाविक भक्त चार चार चाकी गाड्या घेऊन येत असतात, जवळजवळ दहा बारा हजारच्या संख्येने या ठिकाणी गाड्या आणि भाविक भक्त असतात आणि एकेरी रस्ता असल्यामुळं हा मार्ग पूर्णपणे फुल होतो, जाम होतो, दोन्ही मार्ग जाम होतात. अशा वेळेस मग बऱ्याचशा अपघात होतात, थोड्याशा वाद तयार होतो. हा या अनेक गोष्टींच्या माध्यमातून संपूर्ण ग्रामस्थांनी मागच्या वर्षापासून हा निर्णय घेतला या ठिकाणी गणपती विसर्जन करण्यात येऊ नये. मग ते गणपती विसर्जनास येणारी सगळी मंडळी सातपुडा आणि अंबड ह्या नाशिक महानगरपालिकेतील क्षेत्रातील असल्यानं त्या ठिकाणी महानगरपालिकेने कृत्रिम तलाव या ठिकाणी केलेले असतात, पण ते पिकनिक म्हणून ते कृत्रिम तलावात न बुडवता ते पिकनिक म्हणून ही वालदेवी धरणावर येत असतात. सर्व गणेश भक्तांना माझं आव्हान आहे, या ठिकाणी आमचे वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे आमचे मार्गदर्शक श्रीमान भगवान मथुरे साहेब आणि संपूर्ण टीमच्या मार्गदर्शनाखाली अशा सूचना देण्यात आलेल्या आहे की संपूर्ण गणेश भाविक भक्तांनी आपापल्या क्षेत्रामध्ये कृत्रिम तलावामध्ये गणपती बुडवावेत.
तरी नाशिक शहर आणि वालदेवी धरणाचे आजूबाजूच्या गावातील गणेश भक्तांना गणेश विसर्जनाकरिता वालदेवी धरणावर बंदी असून सदर ठिकाणी येऊ नये असे जाहीर आवाहन पिंपळद ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.